पत्रकारांच्या समस्या सोडवण्यासाठी मी नेहमीच तत्पर: डॉक्टर भागवत कराड. छत्रपती संभाजीनगर. माजी केंद्रीय अर्थ राज्यमंत्री आणि राज्यसभा खासदार डॉक्टर भागवत कराड यांनी पत्रकारांच्या समस्या सोडवण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील राहण्याचे आश्वासन दिले. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेशी संलग्न असलेल्या डिजिटल मीडिया परिषदेच्या पहिल्या राज्यस्तरीय अधिवेशनात ते बोलत होते. डॉक्टर कराड म्हणाले की, पत्रकार समाजासाठी दिवसरात्र काम करतात, त्यामुळे त्यांच्या आरोग्य, रेल्वे आणि लघु उद्योगांशी संबंधित समस्यांचे निराकरण करण्यासाठी आपण सदैव प्रयत्नशील राहू, असे त्यांनी सांगितले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी परिषदेचे मुख्य विश्वस्त एस. एम. देशमुख होते. या अधिवेशनात डॉक्टर कराड यांनी मुद्रा लोन, आरोग्य आणि रेल्वेशी संबंधित प्रश्नांवर सकारात्मक तोडगा काढण्याचे आश्वासन दिले. प्रमुख वक्ते म्हणून तुळशीदास भोईटे आणि रवींद्र पोखरकर यांनी मार्गदर्शन केले. या अधिवेशनात ज्येष्ठ पत्रकार धनंजय लांबे यांनी एआय आणि मराठी पत्रकारिता या विषयावर, तर डॉक्टर अनिल फळे यांनी डिजिटल मीडिया श्वास महाराष्ट्राचा या विषयावर आपले विचार मांडले. यावेळी अनेक मान्यवरांचा सत्कारही करण्यात आला. अध्यक्षीय समारोपात एस. एम. देशमुख यांनी डिजिटल मीडियाच्या समस्या मांडल्या आणि सरकारवर टीका केली. त्यांनी विशेषतः यूट्यूब पत्रकारांना मान्यता न देणे, पत्रकार संरक्षण कायद्याची अधिसूचना न काढणे, तसेच पेन्शन आणि इतर प्रलंबित प्रश्नांवर लक्ष वेधले. या अधिवेशनाला राज्यभरातील मुद्रित, इलेक्ट्रॉनिक, यूट्यूब चॅनल आणि पोर्टल पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि त्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.